नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. Nachankheda येथे आध्यात्मिक बालसंस्कार शिबिर भगवंताच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने स्वानंद सुख निवासी सद्गुरू जोग महाराज आध्यात्मिक मोफत बालसंस्कार शिबिर गावामध्ये नुकतेच पार पडले. भागवताचार्य हरिभक्त पारायण श्री मंगेश महाराज चौधरी यांच्या मार्गदर्शनाने युवा कीर्तनकार हरिभक्त पारायण श्री अविनाश महाराज चौधरी नाचनखेडेकर यांनी आयोजन केले. शिबिरामध्ये टाळ, मृदुंग, भगवद्गीता आदी करून वारकरी संप्रदायाचे शिक्षण देण्यात आले. या शिबिराच्या माध्यमातून गावामध्ये, परिसरामध्ये अनेक वारकरी विद्यार्थी तयार होते. शिबिराच्या सांगतेच्या निमित्ताने 3 दिवसीय कीर्तन महोत्सव अविनाश महाराजांनी आयोजित केला होता. पहिल्याच दिवशी कीर्तनाची सर्व बालकीर्तनकार हरिभक्त पारायण श्री वैभव महाराज नाचनखेडेकर, दुसऱ्या दिवशी हरिभक्त पारायण श्री लखन महाराज चिंचखेडा तवा व 29/5 रोजी संध्याकाळी गावामध्ये भव्य दिंडी सोहळा निघाला. तदनंतर श्री प्रल्हाद नामदेव चौधरी यांच्याकडून महाप्रसादाची सेवा झाली व रात्री युवा कीर्तनकार हरिभक्त पारायण श्री अविनाश महाराज चौधरी यांचा कीर्तनाने शिबिराची सांगता झाली. या कार्यक्रमाकरिता पंचक्रोशीतील सर्व भजनी मंडळ आलेले होते. अतिशय अतिउत्साहपणे पूर्ण कार्यक्रम सुंदर असा पार पडला.
भगवंताच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने चालत असलेल्या आध्यात्मिक बाल संस्कार शिबिर, आज या शिबिराचा शेवटचा दिवस आणि या शेवटच्या दिवशी महाप्रसादाची पंगत आपल्याला ज्यांनी दिलेली आहे ते आपले परम आदरणीय हरिभक्तपरायण प्रल्हाद नामदेव चौधरी यांच्याकडून आहे. अशीच भगवान परमात्म्यांनी त्यांच्याकडून सेवा करत राहावी अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो व त्यांच्या हातून संकल्प सोडूया. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज वन होते नाम घेता तुकाचे. जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीते यज्ञ कर्म. पुंडलिक.